नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या Breaking News मध्ये.
आजची महत्त्वाची बातमी तामिळनाडूमधून, जिथे अवैध वन्यजीव व्यापाराचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अलीकडच्या एका शोधामुळे असे दिसून येते की राज्याच्या किनारपट्टीच्या बाजारात हॅमरहेड Shark आणि Guitarfish धोक्यात असलेल्या प्रजातींची बेकायदेशीर विक्री होत आहे. या बातमीने वन्यजीव कार्यकर्ते आणि सामान्य लोकांनाही चिंतेत पाडले. हा प्रकार चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उघडकीस आला. या प्रजातींना पकडून गुपचूप बाजारात आणले जात होते. स्थानिक पोलीस ठाण्यात या प्रकरणाचा तपास सुरू आहे. तथापि तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांची आणि यात सामील असलेल्या लोकांची नावे अद्याप जाहीर झालेली नाहीत. वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार या प्रजातींची शिकार करणे आणि त्यांचा व्यापार करणे गंभीर गुन्हा आहे. वन्यजीव विभाग आणि पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी संयुक्तपणे काम सुरू केले. ही फक्त माशांच्या विक्रीची गोष्ट नाही, तर आपल्या सागरी पर्यावरणासाठी मोठा धोका आहे. या प्रजातींच्या नामशेष होण्यामुळे सागरी जीवनाचे संतुलन बिघडेल. पोलिसांनी हे मासे जप्त केले असून दोषींना पकडण्यासाठी शोध मोहीम राबवत आहे. या घटनेमुळे सागरी वन्यजीवांच्या संरक्षणासाठी आणखी कठोर उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित होते. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत आणि तुम्हाला प्रत्येक अपडेट देत राहू.